नमस्कार मंडळी, नमस्कार. काल बिग बॉसचा एपिसोड तुम्ही पाहिलाच असेल आणि एपिसोड पाहिल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथं दिसल्या असतील. म्हणजे राखी आणि रुचिताची जी जोरदार भांडण झालेले आहे ते कशामुळे झालेलं आहे ते सांगणार देखील आहे तुम्हाला. अनुश्री कसा डबल गेम करणार आहे या टोळीसोबत, टोळी गँग सोबत, टोळीला ती लाथाडणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. विशाल राखीला घाबरतो हे सुद्धा कुठेतरी दिसलं, कारण तो राखीच्या विरोधात काही बोलतच नाही, मागं बोलतो पण समोर बोलायची त्याची कधीच हिंमत होत नाही, तो घाबरतो. त्यानंतर विशालने आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे. नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे अर्ध आणि राहिलेला अर्ध आज पडणार आहे. यातल्या आपण थोडक्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. त्याआधी आपल्या द मराठी भोंगा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा करा तेवढे. चला तर मग पुढे जाऊया. काल घरात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा झाला तो राखी आणि रुचिता किंवा राखी आणि बऱ्याच गोष्टींसोबत राखीचा वादविवाद झाला. ह्याला कारण होतं मित्रांनो, घरात कॅप्टन नाहीये, कॅप्टनशिप आता कुणाला द्यायची हा वाद झालेला होता आणि कॅप्टन रद्द झालेला टास्क माहिती आहे आपल्याला. घरात कॅप्टन नसल्यामुळे घराची अवस्था बेचिराग झालेली आहे, अस्ताव्यस्त घर पडलेलं आहे. अं, राखीचं म्हणणं होतं की तिथं काल ती राखीला त्या किचन रूममध्ये बऱ्याच गोष्टी घाण दिसल्या, टेबल वगैरे होतं किचनचा, चपात्या बिपात्या पोळ्या बनवतो तिथं खरकट होतं, भांडी कोणी धुतलेली नव्हती. त्याच्यात वादविवाद झाला की बाबा ही भांडी कुणाची आहे, ही भांडी कुणाची आहे. सगळ्यांनी सांगितलं की प्रभूनी भांडी धुतलेली नाहीये, प्रभूने ऑमलेट बनवलं. रोशन वारंवार सांगत होता की रो प्रभूने ऑमलेट बनवले, प्रभूने धुतलं नाही, प्रभू तिथं खोटं बोललेलं आहे. प्रभू सांगतोय मी नाही बनवला, नाही बनवला, नाही म्हणतोय, पण नंतर त्यांनी शेवटी सिद्ध केलं की बाबा मीच केलंय, बाबा माझ्याकडनं झालेलं आहे. तिथं प्रभूचं कुठेतरी आपल्याला चुकताना दिसतंय मित्रांनो. प्रभू तिथं आधी खोटं बोलला, राकेश सुद्धा प्रभूला सपोर्ट करत होता, दीपाली सुद्धा प्रभूला सपोर्ट करत होती. त्याच्यानंतर मित्रांनो राखीला ते एक भांडं दिसतं खाली, त्या फळाचं ते फ्रूट हे असतं बघा जाळी, त्या जाळीमध्ये बघते तर तिला कसल्या तरी लेंडकं दिसतं, म्हणजे उंदराच्या लेंडक्या, उंदराच्या लेंडक्या, हे बघा उंदरं खाता तुम्ही, घर असं कॅप्टन नाहीये म्हणून काय करते ती रागा रागात ती टोळी गँग बसलेली असते, ती घेते आणि ते टोपलं त्यांच्या सोफ्यावर जाऊन रिकामं करते. इकडे दीपाली सय्यद म्हणते जोपर्यंत स्वच्छता मला मिळणार नाही तोपर्यंत मी नाश्ता करणार नाही, पॅन वगैरे मला देऊन पाहिजे. आता हिने टोपलं टाकल्यानंतर आता रुचिता तुम्हाला माहिती आहे रुचिता कधी आरडाओरडा करते, मग तिने काय केलं असेल, त्या बिया घेतल्या, म्हणजे ते लेंडकं घेतली, त्या बिया होत्या पपईच्या. नंतर बिग बॉसने हे क्लिअर केलेलं आहे, बिया घेतल्या आणि राखीच्या बेडवर जाऊन टाकल्या. आता राखीला आई तर कोलीत भेटलेला आहे, राखीला त्यासाठीच बिग बॉसने घरात पाठवलेलं आहे की जा तू भांडणं कर, राडा कर, प्रॉपर्टीचं काही करायचं नाही. राखीने जाऊन कचऱ्याचा ढीग घेतला, घाण शी, आणि त्या रुचिताच्या बेडवर जाऊन टाकला. आता रुचिता आणि अनुश्री दोघं एकत्र तिथं झोपतात, त्यामुळे दोघींचा एकच बेड होता, तिने टाकली. मग घरात कांगावा चालू झाला, हे कशाला केलं, घाणेरड्यागत केलं, राखी आवरतच नव्हती कुणाला. अनुश्री तुला म्हणते, अनुश्री तुला सांगते की बाबा हे घाण आहे, हे चूक आहे, हे बरोबर नाहीये, तिथं मी पण झोपते, माझी गोदडी देखील घाण झालेली आहे, आता काय करणार. राखी हे काय करायचं ते करा, मला नाही फरक पडत. त्याच्यावरनं जो वादविवाद झालेला आहे, भांडणं बिडणं काही काहीच नाही. मग ती चालतं की बाचाबाची होती, तुझी लायकी नाही, हे नाही, तू सुधारणार नाही, तू असली बाई आहे, तू तसली बाई आहे, रुचिता बोलली. प्रभूवर नाव घेतलं, मग प्रभू प्रभूचं रुचिताचं लागलं. प्रभू तिला सोडतं, हे बुटके, हे टेंगणे, हे नकटे वगैरे अशा शब्द वर्षा रुचितावर केला. रुचिता परत त्याच्या कॅरेक्टर बिरेक्टर काय वाटेल ते काल बोललं गेलेलं आहे. राखी उठते, टेबल काउंटरवर अशी चालते, ते कुठं तर राखीचं चुकलेलं आहे, कारण आपण जेवतो खातो पितो तिथं, आणि तिथं जर अशी गोष्ट करत असेल तर हे चुकीचं आहे. आणि काल राखीची चूक होती, चूक पण म्हणता येत नाही की बिग बॉसला कंटेंट पाहिजे असतो आणि बिग बॉसच तिला काहीतरी फितवतो असं दिसतं की राखी हे मुद्दामून करत नाहीये, मुद्दामूनच करते, कारण की तिला त्यासाठीच पाठवलंय मंडळी, आणि ती अशीच करणार आहे पुढे देखील. काही फरक पडत नाही राखीला, काही फरक पडत नाहीये. ही समजून सांगते की तिला कोण आपली तन्वी राखीला, राखी मग तू म्हणते मग तू माझी आई आहे का वगैरे वगैरे वगैरे, तुम्हाला समजवायचे कामं करू नको, मी सक्षम आहे, मी मला काय बघायचंय ते मी बघल, तू मधी पडू नको. तन्वी एकदम सती सावित्री सुनेचं कॅरेक्टर एवढं भारी प्ले करते ना बाई, मला तर आता बघताना टेन्शन यायला लागलं, ही काय बाई अँटिक करायला लागली. नाही नाही खरं आहे, टोळी गँग म्हणते ना मित्रांनो, ही तन्वी एक कॅरेक्टर प्ले करते. करण देखील बाहेर आल्यानंतर करण देखील बोलला की बाबा एक कॅरेक्टर प्ले करते, आणि करत असेल मित्रांनो, लईच फेक आणि समंजसचा आव घेतला. तर पहिल्या आठवड्यात तुम्ही गेम बघा आणि आत्ताच्या आठवड्यातला तुम्ही या बाकीच्या आठवड्यातला गेम बघा, तन्वीचा खूप बदललेला आहे. तन्वीने मध्यस्थी घेतली, फुटेज पाहिजे असेल कारण नॉमिनेशनचा दिवस होता की आपल्याला कोणी टार्गेट करू नये म्हणजे आपण दाखवू आपण किती चांगुलपणा, असा झालेला आहे बिग बॉसचा कालचा राखी प्रकरण. आणि इथं कुठेतरी राखीची चूक आहे. रुचिताचं कसं झालंय, एकदा कान फाट्या नाव पडलं म्हणून कान फाट्या नाव पडते, तिथं रुचिता हे झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा होता आपल्या इथं अनुश्रीचा आणि तन्वीचा. तन्वी एका साईडला बसलेली, तिथं अनुश्री येते. अनुश्री तन्वीला सांगते की मला टोळी विरुद्ध खेळायचं आहे, मी आत्ता या कॅप्टन झाल्यावर मी त्यांच्या विरुद्ध बोलणार होते, मला त्यांच्या विरुद्धच खेळायचं आहे, त्यांच्या काही गोष्टी मला पटत नाहीये, तुम्ही मला टार्गेट करू नका, मी तुमच्या त्या लोकांना टार्गेट करणार आहे, माझे टार्गेट मला फिक्स आहे. अनुश्री गोड बोलून गोड बोलून त्यांच्यात मिसळण्याचा प्रयत्न करते आणि अनुश्री टोळीच्या विरुद्ध गेलेली आहे, टोळीच्या विरोधात ती बोलतीये आणि जाणार आहे ते एक ना एक दिवस. रुचिताचे आणि अनुश्रीचीच भांडणं एक दिवस आपल्याला पाहायला मिळते, किंवा रुचिता सॉरी विशाल आणि अनुश्रीचे वादविवाद मिळाला आपल्याला बघतील. त्यानंतर बिग बॉस तिथं सगळ्यांचं कौतुक वगैरे करतात, हे करतात ते करतात, खूप छान दिसतात वगैरे, शेरो शायरी होती. त्यानंतर त्यांना सगळे एकांना हॉलमध्ये बसवतात आणि बिग बॉस सांगतात की या घरात शिस्त बिस्त काही नाही आहे, सगळं फालतूपणा चाललेला आहे. त्यामुळे राखीला आता कन्फेशन रूममध्ये घेतात, म्हणजे त्यांच्या बायकोला ते कन्फेशन रूममध्ये बोलवतात, राखी तुम्ही असं केलं, राखी तसं केलं, चुकी केली, आता तुम्हाला शिक्षा मिळणार. त्यानंतर दोन डॉन येतात, आणि राखीला उचलून घेऊन जातात. हसी मजाकचं वातावरण होतं. मला आधीच कळलं होतं काहीतरी फालतूगिरी चाललेली आहे, काही होणार नाही. राखीला घेतलं आणि एका कोठडीत टाकलं. कोठडी ती कशाची होती मित्रांनो? तिथं मस्त एक राजमहल तयार केलेला आहे, म्हणजे झोप नगरी, झोप नगरी देखील समजू शकतो. काय होतं त्याचं नाव? भांडकुदरी, कंटोजीराव भांड भांडकुदळी असं काहीतरी ते होतं. त्याचं राखीला त्याची राणी केलेलं आहे. राणी करण्याचं एकमेव कारण राखीलाच का निवडलं मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. या आठवड्यात घरात कॅप्टन नाहीये, ह्यांच्यावर वचक बसावे, राखीला कॅप्टनशी दिल्यावर राखी शांत बसेल म्हणून कुठेतरी राखीला हे एक पद दिलेलं आहे की बाबा तू घराचा सांभाळ कर या आठवड्यात, आणि त्यासाठी तिला कॅप्टन केलं, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर मित्रांनो होतं की घरामध्ये वातावरण, राखी सगळ्यांना कामं लावते, हे करते राखी. त्याआधी सा राखीला सांगितलं की राखीचा राज्याभिषेक केलाय, सागर नावाच्या माणसाला सेनापती केलाय आणि राखीने सगळ्यांना लोकांना घरातली कामं लावलं, झाडू बिडू मागायला आपला प्रभू तिच्या मागं, तिच्या त्या काय असतं मागं राणीचं ती ओढणी पडदा त्याच्यामध्ये लपून लपून टवाळक्या करतोय, चाललं. त्याच्यानंतर मित्रांनो येतो की नॉमिनेशन टास्क. नॉमिनेशन टास्कमध्ये अर्धा नॉमिनेशन टास्क पडलेला आहे. नॉमिनेशन टास्क काय होता मित्रांनो, झोपी गेलेल्या माणसांना तुम्हाला भिज पाणी मारून त्यांना उठवायचं आहे. वरती एक डरम लावलाय, त्याला बादली म्हणते ते, पण डरम आहे तो, डरम तो पलटी होणार आणि त्या माणसाला नॉमिनेट करायचं आहे. आणि त्यात नॉमिनेट करायला पहिले आणि त्याच्या आधी एक मुद्दा झाला होता, तो सांगायचं विसरलो. दीपाली आणि रुचितामध्ये जरा चर्चा झाली होती की दीपाली सांगत होती की रुचिताला तू खूप छान खेळती, भारी खेळती, तू फक्त तोंडावर कंट्रोल ठेव, शब्द जपून वापर, रिस्पेक्ट कर. अरे मी म्हणतो दीपाली काय बोलायची गरज आहे, ती जर तुझा अपमान करत असेल, तुला घालून पाडून बोलत असेल तर तिच्याजवळ जाण्याची तुम्हाला गरज काय आहे? जाऊ नका तुम्ही तिच्यासोबत, ती अशीच मुलगी आहे, ती बिनधास्त आहे ते. आणि जाऊ दे आता काय बोलायचं, ती जरा प्रकरण जरा वेगळंच आहे. नॉमिनेशन टास्क पार पडलं, झोपी गेलेल्या माणसांना बाहेर काढायचे, त्यांच्या अंगावर पाणी टाकायचे. तुम्हाला दोन सदस्यांची नावं तिथं घ्यायची आहेत, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की पहिलं नॉमिनेशनला म्हणजे पहिली सदस्य आली अनुश्री आली. अनुश्रीने प्राजक्ताचं नाव घेतलं आणि सचिनचं नाव घेतलं. प्राजक्ताचं कारण देताना हे तेच की बाल्कनीत बसतात, ठरलेलं आहे त्यांचं. सचिनचं पण तेच आहे की बाबा सचिन गेम खेळत नाही, टाकलं. दीपाली आली, दीपाली रुचिता सचिनचं नाव घेतलं. इथं दीपाली रुचिता तेच कारण, तिला कळत नाही काय नाही, विशालच्या मागून खेळते. सचिनचं वर दिलेलं कारण तेच आहे की बाबा हे बाल्कनी सोड सोडत नाही यांना, हेच खेळत आहे, दिसतच नाही. सिमिलर कारण आहे दरवेळीचे सांगत. सागर आला, जरा सागर जरा दीपाली इथं शॉक झाली की दीपालीचं नाव घेतलं. मग सा दीपाली तिथं बोलली बरं झालं तू माझं नाव घेतलं, इथून पुढं मी मोकळे झाले, मी श्वास मोकळा केला. अरे बापरे, म्हणजे यांच्या मनामध्ये होतंच की सागरचं पण विल्हेवाट लावायची.
लावायचं न कारण फक्त की बाबा हे आपल्या एका फील्डमध्ये येते म्हणून घाबरले असावे, त्यामुळं राखी आपल्या दीपालीने हिचं नाव घेतलं नसावं असं. त्यानंतर सागरने दीपालीचं नाव घेतलं, राकेशचं नाव घेतलं आणि तेच कारण दिले. राकेश म्हणतो तू सांगणार का मला कोण खेळतं काय नाही खेळतं, आणि ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो राकेश आला, राकेशने प्राजक्ता सचिनचं नाव घेतलं. जसं सच बाकी सिमिलर झालं बघा, प्राजक्ता सचिन, रुचिता सचिन आणि प्राजक्ता सचिन, म्हणजे ह्या तीन कंटेंडरनी सेम नावं घेतल्यात प्राजक्ता सचिनचे. त्यात अनुश्री, दीपाली आणि विशाल यांनी तिघांनी घेतलेले. त्यानंतर आपला ह्यो आला विशाल आला. विशालनी प्रभूचं नाव घेतलं. प्रभूचं तो टार्गेट करतोय प्रभूला, या आधीपासून दिसतोय, पहिल्या दिवसापासून प्रभूचं नॉमिनेटमध्ये नाव तो टाकतोय आणि खूप छान प्रकारे त्यांनी नाव नाव टाकलं. असं प्रभूने त्याला वारंवार घेतलं, तू काय काय त्याला टाक पाणी. प्रभू एवढा भिडतो ना मित्रांनो, विशालला एकमेव घरात भिडणारा तन्वीनंतर जर कोण असेल ना, तन्वीच्या आधी सुद्धा म्हणू शकतो की तो डायरेक्ट भिडतो, घाबरत नाही. बाकी कसे सचिन रोशन शांत बसतात, प्रभू लांबपर्यंत जाणार आहे, जिकल न जिकल हा नंतरचा विषय, पण प्रभू चांगला खेळतोय. त्यानंतर मित्रांनो विशाल आला, सॉरी त्यानंतर मित्रांनो प्राजक्ता आहे. प्राजक्ताने अनुश्रीचं नाव घेतलं आणि प्रभूचं नाव घेतलं. अनुश्रीचं तिचं नाव खटकलेलं वातावरण आणि ते त्यात सांगण्यासारखा अर्थ नाही की सेम कारण आहेत वगैरे वगैरे सांगितलं. प्रभूचं नाव घेतलं. प्रभूचं त्यांच्यात जरा आपल्याला क्लेशेस पाहायला मिळाले की बाबा प्रभू चांगला खेळत नाही काय नाही, हेच सांगतो की तूच दिसत नाही, तूच खेळत नाही, तू बाल्कनीत बसलेले असते. प्रजू प्राजक्ताला मी प्रभू निडलेलं आहे, दोघांच्यात क्लेशेस झाले म्हणजे ते ह्याला बोलले नीट राहायचं, नीट चल टाक पाणी, असं काहीतरी तो बोलला. प्राजक्ता चिडली, नीट बोलायचं, मग तो सॉरी बोलला, मला असं बोलायचं नव्हतं, मला असं बोलायचं, टाक पाणी. ही प्राजक्ता प्रभूला टार्गेट करते आणि विशाल, ही दोन माणसं प्रभूला टार्गेट करतात. बाकीचे घरातले लोक जास्त टार्गेट करताना दिसत नाहीये. असो मित्रांनो, आज आपल्याला बघायचं की बाबा आज काय होतं आजच्या एपिसोडमध्ये. आज अशा गोष्टी आपल्याला बिग बॉसच्या घरात आज पाहायला मिळाल्या आणि चांगल्या घटना घडलेल्या आहेत. आज फक्त बघायचं आहे कोण लोक नॉमिनेटमध्ये जाणार आहे. सचिन, प्राजक्ता यांनी नाव येणारच आहे त्याच्यामध्ये, प्रभूचं देखील नाव ह्याच्यामध्ये येणार आहे. आता या आठवड्यात वोटिंग लाईन चालू असेल का नाही मला माहीत नाही, पण आजच्या दिवसावरनं कळेल की बाबा वोटिंग लाईन ही चालू ठेवतील का नाही. कारण की घरामध्ये किती या आठवड्यात दोघं जण गेलेत, मागच्या आठवड्यात दोघं जण गेलेत आणि त्याच्या आधी दोघं जण वेगवेगळे, दोघं तिघं गेलेले, ही वेगवेगळे आहे गेलेले आहेत. त्यामुळे या आठवड्यात ते वोटिंग लाईन बंद करू शकतात किंवा सचिनला काढलं तर खानदेशी व्ह्युअर्स आहेत, रोशन आला तर रोशनचे व्ह्युअर जास्त आहेत. प्रभूचे प्रभूला बी लगेच काढू शकत नाही कारण प्रभूचे पण अडीच ते तीन मिलियन फॉलोअर्स आहेत. त्यामुळे बिग बॉस सध्या तरी शांत राहतील वोटिंग लाईन्स बंद करून, कारण नाहीतर दुसराच कोणीतरी किंवा सिक्रेट बिक्रेट रूममध्ये अशा गोष्टी ते करताना आपल्याला इथं पाहायला मिळेल. बऱ्याच गोष्टी बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आज घडणार आहेत, त्याच्यावर आपण बोलूच या आणि इथं आपला एपिसोड संपून टाकूया. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला द मराठी भोंगाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा. मित्रांनो, व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद.